केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी दिल्लीतील कौटिल्य इकॉनॉमिक कॉन्क्लेव्हमध्ये ठणकावून सांगितले, आमच्याकडे धक्के पचवण्याची ताकद आहे आणि ही ताकद केवळ कवच नाही तर जागतिक नेतृत्वाची पायरी बनेल. अमेरिकेतील 25% अतिरिक्त टॅरिफच्या तणावातही भारताची अर्थव्यवस्था 8% वार्षिक वाढीच्या ध्येयाकडे ठामपणे वाटचाल करते. विकसित भारताचे 2047चे स्वप्न साकार करण्यासाठी खुलेपणा, समावेशकता आणि सक्रिय सहभाग हीच आहे सीतारामनांची मंत्र मुद्रा. जागतिक पुरवठा साखळीच्या बदलांमधून उद्भवणाऱ्या संधींना भारत कसा कवेत घेणार, या भाषणातून उलगडते एका महासत्तेची अनोखी कथा. चला मग सविस्तर जाणून घेऊया याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. भारताची अर्थव्यवस्था आज जगभरात वेगळ्या ठामपणे उभी आहे. देशाने केवळ वेगवान वाढ साधलेली नाही तर बाहेरील धक्के पचवण्याची ताकदही निर्माण केलेली आहे. याच आशयाचे परखड विधान केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी केले आहे. दिल्ली इथे झालेल्या कौटिल्य इकॉनॉमिक कॉन्क्लेव्हच्या चौथ्या आवृत्तीच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. त्यांच्या भाषणात भारताच्या वाढत्या आर्थिक प्रतिकार शक्तीबरोबरच जागतिक पटलावर घडणाऱ्या मोठ्या घडामोडी, त्यातील भारताचे स्थान आणि पुढील वाटचाल याविषयी त्यांनी सविस्तर भाष्य केले. सीतारामन म्हणाले की भारताकडे आज धक्के पचवण्याची क्षमता आहे. आपली आर्थिक ताकद सतत विकसित होत आहे. आपण घेतलेल्या निर्णयांवर अवलंबून राहणार आहे की ही प्रतिकार शक्ती फक्त अनिष्टतेच्या विरुद्धचा कवच ठरणार आहे की जागतिक नेतृत्वाकडे जाण्याची पायरी बनेल. त्यांनी इतिहासाचा दाखला देत सांगितले की मोठे संकट अनेकदा नव्या पुनरुत्थानाची सुरुवात घडवून आणते. अर्थमंत्र्यांनी जागतिक परिस्थितीचा उल्लेख करताना सांगितले की आज जगभरात भूराजकीय संघर्ष म्हणजेच Geopolitical conflicts तीव्र होत आहेत. निर्बंध, कर आकारणी आणि डिकपलिंग स्ट्रॅटेजीज मुळे जागतिक पुरवठा साखळी मोठ्या प्रमाणावर बदलते आहे. या बदलांमुळे भारताची अस्थिरताही उघड होते आणि त्याचबरोबर लवचिकता देखील सिद्ध होते. त्यांनी स्पष्ट केले की 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचा निर्धार हा कधीही बंद अर्थव्यवस्था निर्माण करण्याचा अर्थ नाही. उलट खुलेपणाने आणि जागतिक बाजाराशी सुसंगत राहून भारताला पुढे जायचे आहे. आपण विकसित भारत व्हायचे असेल तर वार्षिक 8% GDP वाढ गाठावीच लागेल, असे त्यांनी ठामपणे सांगितले. ही विधाने अशा काळात आली आहेत जेव्हा भारत आणि अमेरिकेमध्ये व्यापारावरून तणाव निर्माण झाला आहे. अमेरिकेने भारतीय आयातीवर विद्यमान 25% शुल्काबरोबरच आणखी 25% टॅरिफ लावल्याने परिस्थिती तणावपूर्ण झाली आहे. मात्र या संदर्भातही सीतारामन यांनी विश्वास व्यक्त केला की भारताचे मजबूत अंतर्गत घटक जागतिक अस्थिरतेच्या परिणामांना कमी करतील.
त्यांनी पुढे सांगितले की आजचा जागतिक परिदृश्य शून्य योग म्हणजे झिरो सम पद्धतीसारखा दिसतो, तरी देखील भारतीय अर्थव्यवस्था शाश्वत आणि सातत्यपूर्ण वाढ साधत आहे. आज दिसणारे तुकडे तुकडे होणे हे तात्पुरते नाही, तर मोठ्या प्रमाणावर जागतिक व्यवस्थेत मूलभूत बदल घडवून आणणारा घटक आहे. या बदलातून शाश्वत आणि अनपेक्षित सहकार्यांचे नवे मार्गही पुढे येऊ शकतात. सीतारामन यांनी विशेष भर दिला की समावेशकता ही अशा सहकार्याच्या केंद्रस्थानी असली पाहिजे. विशेषतः विकसनशील देशांसाठी हे आदर्शवादी ध्येय नसून वास्तवात आवश्यक असलेली अट आहे. आपण निष्क्रिय प्रेक्षक राहून चालणार नाही. आजच्या जगात इतर देशांचे निर्णय आपले भविष्य ठरवत असतात, त्यामुळे आपल्याला सक्रिय सहभागी बनलेच पाहिजे. जिथे शक्य आहे तिथे निकाल घडवले पाहिजेत आणि गरज असेल तिथे आपले स्वातंत्र्य जपले पाहिजे, असे त्यांनी ठाम शब्दात सांगितले. Nirmala Sitharaman यांनी या परिषदेला विशेष महत्त्व दिले. कौटल्य कॉन्क्लेव्हच्या चौथ्या आवृत्तीमुळे मला खात्री पटते की भारताचे धोरण निर्मितीचे काम एक चांगल्या विचार मंथनातून आकार घेत आहे. या कॉन्क्लेव्हमधून केवळ धोरण निर्मितीलाच मदत मिळालेली नाही, तर जागतिक परिषदांचे नेतृत्व करण्यासही आपण तयार झालो आहोत. 2023 मधील G20 परिषदेचे यश हे त्याचे उत्तम उदाहरण आहे, असे त्यांनी नमूद केले. त्यांनी शेवटी स्पष्ट केले की आज दिसणारे व्यत्यय म्हणजे डिसरप्शन्स केवळ तात्पुरते नाहीत, हे खोलवर बदल घडवणारे आहेत. आपण ज्या टप्प्यावर उभे आहोत ते हे दर्शवते की ही वेळ केवळ तात्पुरती गडबड नसून जागतिक अर्थव्यवस्थेच्या पायाभूत संरचनेत होणारे भव्य परिवर्तन आहे, असे त्यांनी सांगितले. Nirmala Sitharaman यांच्या या भाषणात जागतिक आव्हानांचा आणि भारताच्या संधींचा नेमका संगम दिसून येतो. एकीकडे बाह्य व्यापारातील तणाव, निर्बंध, शुल्कवाढ यांसारखी आव्हाने आहेत, तर दुसरीकडे भारताची वाढती अर्थव्यवस्था, स्थिर अंतर्गत घटक आणि आत्मविश्वास हे बलस्थान आहे. 2047 पर्यंत विकसित भारत घडवण्याचे स्वप्न उराशी बाळगून देश वाटचाल करत असताना हा संदेश केवळ अर्थतज्ञांसाठीच नव्हे तर सामान्य नागरिकांसाठीही आशादायी ठरतो. कारण यात एकच अर्थ दडलेला आहे, संकटे येतील पण त्यातूनच नवी भरारी घेण्याची ताकद भारताकडे आहे. तर प्रेक्षकांनो, तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.